नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी 85% लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
मी वनखात्यात शोध आणि बचाव पथकात अधिकारी आहे. सह्याद्रीच्या या दऱ्याखोऱ्यात माझी कित्येक वर्ष गेली आहेत. हरवलेल्या माणसांना शोधणं हे माझं काम. अनेकदा लोक वाट चुकतात, पाय घसरून कड्यावरून खाली पडतात आणि त्यांना परतीचा मार्ग सापडतच नाही. जिथे आहात तिथेच थांबा हा सल्ला बहुतेकांनी ऐकलेला असतो, त्यामुळे ते फार लांब जात नाहीत. पण माझ्या कारकिर्दीत अशा काही घटना घडल्या आहेत की ज्यांनी माझ्या मनावर कायमचा ओरखडा काढलाय. त्या आठवणी मला आजही स्वस्थ बसू देत नाहीत आणि त्याच मला प्रत्येक नवीन केसमध्ये अधिक कसोशीने शोध घेण्यासाठी प्रवृत्त करतात. तुम्ही विचाराल, असं काय पाहिलंय मी? बसा, बसून ऐकण्याची तयारी असेल तर सांगतो. एकदाची गोष्ट आहे. एक लहान मुलगा त्याच्या आईवडिलांसोबत जांभळं तोडण्यासाठी जंगलात आला होता. तो आणि त्याची लहान बहीण दोघंही एकाच वेळी नजरेआड झाले. आई-वडिलांची नजर फक्त काही क्षणांसाठी हटली आणि तेवढ्यात दोन्ही मुलं गायब झाली. आम्ही शोध सुरू केला. मुलगी आम्हाला लवकरच सापडली, पण जेव्हा आम्ही तिला तिच्या भावाबद्दल विचारलं तेव्हा ती जे बोलली ते ऐकून आम्ही सुन्न झालो. ती म्हणाली, त्याला अस्वल काका घेऊन गेलेत. तिच्या मते तो एक उंच अस्वलासारख्या दाट केसांचा माणूस होता. त्याचा चेहरा विचित्र होता. त्याने तिला खायला जांभळ दिली आणि गप्प बसायला सांगितलं. म्हणाला, मला तुझ्या भावाबरोबर थोडा वेळ खेळायचंय. तिने तिच्या भावाला शेवटचं पाहिलं तेव्हा तो त्या अस्वल काकांच्या खांद्यावर बसला होता आणि अगदी शांत होता. आम्हाला वाटलं हे अपहरणाचं एक प्रकरण आहे, पण त्या संपूर्ण परिसरात आम्हाला दुसऱ्या कोणत्याही माणसाच्या पावलांचे ठसे किंवा कोणतीही खूण सापडली नाही. आम्ही आठवडेच्या आठवडे तो परिसर पिंजून काढला, पण त्या मुलाचा एक केसही आमच्या हाती लागला नाही. जणू काही तो हवेतच विरून गेला होता.
आणखी एक प्रकरण. एक तरुणी तिच्या आई आणि आजोबांसोबत फिरायला आली होती. आईच्या म्हणण्यानुसार जंगलाचं दृश्य नीट दिसावं म्हणून ती एका उंच झाडावर चढली आणि ती खाली उतरलीच नाही. त्यांनी तासनतास झाडाखाली तिची वाट पाहिली. तिचं नाव ओरडून ओरडून घसा सुकवला आणि मग मदतीसाठी आम्हाला बोलवलं. आम्ही तिथे पोहोचलो. आजूबाजूचा सगळा परिसर शोधला, पण तिचा कुठेही पत्ता नव्हता. आई आणि आजोबांनी तिला खाली उतरताना पाहिलंच नव्हतं. ती गेली कुठे? झाडावरून थेट आकाशात? मला आजही या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाहीये. सर्वात भयानक अनुभव आलेला तो एका तरुणीला शोधताना. ती तिच्या ग्रुपमधून भरकटली होती. रात्री उशिरापर्यंत आमचा शोध सुरू होता. कुत्र्यांनी तिचा वास काढला होता. अखेर ती आम्हाला एका मोठ्या सडलेल्या ओंडक्याखाली सापडली. ती पार शॉकमध्ये गेली होती. तिचे बूट आणि बॅग गायब होती, पण तिला कोणतीही जखम झालेली नव्हती. आम्ही तिला आमच्यासोबत बेस कॅम्पच्या दिशेने चालायला लावलं. वाटेत ती सतत आमच्या मागे वळून पाहायची आणि विचारायची, तो काळ्या डोळ्यांचा उंच माणूस आपला पाठलाग का करतोय? आम्हाला तर कोणीच दिसत नव्हतं. आम्हाला वाटलं हा धक्क्याचा परिणाम असेल. पण जसजसे आम्ही कॅम्पच्या जवळ पोचू लागलो तसतशी ती अधिकच अस्वस्थ होऊ लागली. ती मला म्हणाली, त्याला सांगा ना, माझ्याकडे बघून वेडेवाकडे चेहरे बनवू नकोस म्हणून. एका क्षणी ती थांबली, मागे वळली आणि जंगलात बघून ओरडू लागली, मला एकटं सोड, मी तुझ्यासोबत येणार नाहीये आणि मी यांनाही तुझ्या हवाली करणार नाहीये. आम्ही कसंबसं तिला पुढे चालायला लावलं, पण तेवढ्यात आमच्या कानावर एक विचित्र आवाज येऊ लागला, खोकल्यासारखा, पण जास्त लयबद्ध आणि खोल, एखाद्या किडाच्या गुणगुणावण्यासारखा. तो आवाज कसा होता हे शब्दात सांगणंही कठीण आहे. जेव्हा आमचा कॅम्प दिसू लागला तेव्हा ती बाई माझ्याकडे वळली. तिचे डोळे भीतीने इतके मोठे झाले होते की ते बाहेरच येतील की काय असं वाटत होतं. तिने माझ्या खांद्याला स्पर्श केला आणि म्हणाली, तो तुम्हाला लवकर लवकर चालायला सांगतोय. तुमच्या मानेवरच्या व्रणाकडे बघायला त्याला आवडत नाहीये. माझ्या मानेच्या पायथ्याशी एक लहानसा व्रण आहे, जो सहसा माझ्या कॉलरखाली लपलेला असतो. या बाईने तो कसा पाहिला हे कोडच आहे. तिने हे वाक्य उच्चारताच तो विचित्र खोकल्यासारखा आवाज माझ्या कानात घुमला. मी भीतीने जवळजवळ ओरडलोच. मी तिला कसंबसं कॅम्पपर्यंत खेचत नेलं. त्या रात्री आम्ही तो परिसर सोडला तेव्हा माझ्या जीवात जीव आला.
आणि आता शेवटची गोष्ट सांगतो. ही गोष्ट कदाचित माझ्या संपूर्ण कारकिर्दीत सर्वात विचित्र आणि अनाकलनीय आहे. आमच्या खात्यात याबद्दल एक अघोषित नियम आहे. आम्ही यावर वरिष्ठांच्या आदेशानुसार कधीच बोलत नाही. आता तर आम्हाला याची इतकी सवय झाली आहे की त्यात काही विचित्र आहे असं वाटतच नाही. जेव्हाही आम्ही एखाद्या केससाठी जंगलात खूप आत 30-40 मैल आत जातो तेव्हा आम्हाला हमखास एक गोष्ट दिसते. जंगलाच्या मधोमध एक जिना. हो, तुम्ही बरोबर ऐकलत, जिना. जसा आपल्या घरात असतो, इमारतीत असतो तसाच. जणू कोणीतरी तुमच्या घरातला जिना कापून जशाच्या तसा जंगलात आणून ठेवलाय. पहिल्यांदा जेव्हा आम्ही असा जिना पाहिला तेव्हा मी माझ्यासोबतच्या सिनियर ऑफिसरला विचारलं. तो फक्त इतकंच म्हणाला, काळजी करू नकोस, हे नॉर्मल आहे. मी ज्याला ज्याला विचारलं त्या प्रत्येकाचं हेच उत्तर होतं. मला त्या जिन्याजवळ जाऊन पाहायचं होतं, पण मला सक्त ताकीद देण्यात आली, त्यांच्याजवळ कधीही जायचं नाही, त्यांना हात लावायचा नाही आणि चुकूनही त्या पायऱ्या चढायच्या नाहीत. ते जिने वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या शैलीचे असतात. काही जुनाट, काही मोडकळीस आलेले, तर काही अगदी नवे कोरे. एकदा तर मला एका दीपगृहातून काढल्यासारखा धातूचा गोलाकार जिना दिसला होता. ते जिने कुठे जातात, वर काय आहे हे कुणालाच माहीत नाही. आता जेव्हा मला असे जिने दिसतात तेव्हा मी त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. पण मनात एक प्रश्न नेहमीच असतो, या घनदाट निर्जन अरण्यात जिथे माणसाचा लवलेशही नसतो तिथे हे जिने काय करतात, ते कुठून येतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते कुठे जातात. कधीकधी वाटतं हे जंगल आपल्या पोटात फक्त हरवलेली माणसंच नाही तर अशी काही रहस्यही दडवून ठेवतं जी माणसाला कधीही कळू नयेत आणि कदाचित ती न कळणंच आपल्यासाठी चांगलं आहे. आतासाठी तरी मी तुम्हाला माझ्याबरोबर घडलेले एवढेच प्रसंग सांगतोय. मी एवढ्यावरच थांबलं नव्हतं. माझ्या अख्ख्या कारकिर्दीत असे अनेक प्रसंग माझ्याबरोबर घडलेत, पण तूर्तता आपण थांबूया. पुन्हा एकदा मी तुमच्या भेटीला येईन आणि असेच घडलेले अजून प्रसंग सांगेन. तोवर निरोप घेतो.